सध्या एक मुद्दा आपल्या देशामध्ये प्रचंड ज्वलनशील बनलेला आहे आणि तो म्हणजे आरक्षणाचा. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये काही जाती सोडल्या तर बहुतेक प्रत्येक जात ही आपल्याला आरक्षणाची मागणी करते आहे आणि याच्यासाठी मग त्यांचे आंदोलन चाललेली आहेत, संघर्ष चाललेला आहे. जसं राष्ट्रातलं वातावरण आहे तसंच महाराष्ट्रातलं वातावरण आहे. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक आंदोलनं चाललेली आहेत आणि काही आंदोलने जी आहेत ते केवळ निवडणुका आल्या की मग त्या आंदोलनाचं पेव फुटतं आणि आंदोलनं सुरू होतात. आता काही आंदोलने जी आहेत ती त्यांचा जो नेता असतो त्या नेत्याचं महत्त्व वाढवण्यासाठी केली जातात आणि काही आंदोलने जी आहेत ती एखादा मुद्दा जर भरकटवायचा असेल किंवा एखादी घटना घडली आणि त्या घटनेमुळे जर समजा कोणीतरी अडचणीत येत असेल तर तो मुद्दा भडकवण्यासाठी किंवा तो मुद्दा दुसरीकडे वळवण्यासाठी मग काही आंदोलनं प्लॅन केली जातात. काही आंदोलनं दुसऱ्यानं केली म्हणून आपण करायची म्हणूनही केली जातात आणि काही आंदोलनं खरंच प्रामाणिकपणे समाजासाठी केली जातात. तर अशा पद्धतीनं अनेक प्रकारची आंदोलनं समाजामध्ये सुरू आहेत. आता याचा किती फायदा होतो, किती नुकसान होतं हा भाग वेगळा, पण या काळामध्ये काही लोक स्वतःचं जीवन संपवतात, स्वतःला संपवतात आणि काही ठिकाणी अपघात वगैरे घडतात, दुर्घटना वगैरे घडते. याच्यामध्ये काही लोक म्हणजे काहींचा मृत्यू होतो. काही ठिकाणी असं पण होतं की कधी कोणाची तरी हत्या वगैरे पण होते. आता या घटना या आंदोलनाशी जोडल्या जातात आणि त्या जोडून काही लोक त्यात काही खरंच घडलेले असतात, काही गोष्टी बनाव केल्या जातात. तर अशाच काही घटना आज आपण बघणार आहोत आणि त्या तीन घटना आहेत, त्या तीनही घटना लातूरमध्ये घडलेल्या आहेत. तर आपल्याला जायचंय लातूरमध्ये. तारीख आहे 26 ऑगस्ट 2025. बळीराम श्रीपती मुळे यांचं वय साधारण 36च्या आसपासचं आहे आणि ते शिंदगी तालुका अहमदपूर या भागामध्ये राहणार आहेत. तर यांनी विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर मग त्यांना तात्काळ दवाखान्यामध्ये, प्लॅनेट हॉस्पिटल आहे लातूरचं, त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावरती उपचार चालू झाले होते. आता यावेळेस ज्या उपचाराच्या दरम्यान एका नातेवाईकानं त्यांनी आत्महत्येपूर्वी म्हणजे आत्महत्येचा जो प्रयत्न केला त्याच्यापूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी पोलिसांना दिलेली होती. आता याच्यामध्ये मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करीत आहे किंवा अशा आशयाचा किंवा या संबंधीचा मजकूर त्याच्यामध्ये होता. आता ही जेव्हा बातमी बाहेर आली, समाजामध्ये आली, मीडियामध्ये आली, त्याच्यानंतर मग अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते ही मंडळी त्या व्यक्तींना भेटायला दवाखान्यामध्ये गेलेली आहे आणि अशा पद्धतीनं कोणीही असं करू नये किंवा टोकाचा निर्णय घेऊ नये असं सांगण्यात आलेलं होतं, असं आवाहन करण्यात आलेलं होतं. आता ही घटना झाल्यानंतर काही दिवसातच 13 सप्टेंबर 2025 आता या दिवशी वाल्मिक शिवाजी मेळणे, वय वर्ष साधारण 32, राहणार दादगी, तालुका निलंगा. तर यांना इलेक्ट्रिक शेगडीचा करंट बसला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. आता नंतर पोलिसांना कळवण्यात आलंय, पोलीस आले, पंचनामा वगैरे झाला होता. आता पंचनामा करत असताना पोलिसांना कोणतीही चिठ्ठी मिळालेली नव्हती आणि नंतर त्यांच्या घरचा जो शर्ट आहे त्या शर्टाच्या खिशातून एक चिठ्ठी मिळालेली होती, ज्याच्यामध्ये महादेव कोळी समाजाला जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही किंवा महादेव कोळी समाज जात आणि प्रमाणपत्र वगैरे अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये उल्लेख होता किंवा त्या संबंधीचा उल्लेख होता. आता ही घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 14 सप्टेंबर 2025 ला अनिल बळीराम राठोड, वय वर्ष साधारण 27 वर्ष, तर हा 27 वर्षाचा तरुण राहणार हनुमंतवाडी तांडा, तालुका चाकूर. तर हा तरुण घराचं बांधकामासाठी पाणी मारत असताना विद्युत पंपाचा करंट लागला आणि त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याच्या सुद्धा मरणोत्तर पंचनाम्यामध्ये कोणतीही चिठ्ठी आढळलेली नव्हती. मात्र नंतर शिवाजी जाधव या व्यक्तीनं एक चिठ्ठी पोलिसांना दिली होती आणि ती मृत व्यक्तीनं लिहिल्याचा दावा करण्यात आलेला होता. याच्यामध्ये बंजारा समाज आणि आरक्षण वगैरे अशा संबंधीचा विषय होता. आता ह्या चिठ्ठ्या पोलिसांना मिळाल्या होत्या. या तीनही प्रकरणामध्ये पोलिसांनी त्या त्या ठिकाणच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता किंवा अकस्मात मृत्यू वगैरे अशा पद्धतीनं ते दाखल करण्यात आलेलं होतं. आता हे झाल्यानंतर या तीनही प्रकरणामध्ये संबंधित पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांच्याकडून चौकशी करायला सुरुवात झाली होती. पण या चिठ्ठ्यांबाबत पोलिसांना संशय होता. एक व्यक्ती स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न करते पण त्याच्याजवळ चिठ्ठी सापडत नाही, ती घरामध्ये सापडते. एक व्यक्ती करंट लागून जीवन संपतं त्या व्यक्तीचं आणि त्या व्यक्तीच्याही त्याच्याकडूनही काही चिठ्ठ्या मिळतात. तर अशा पद्धतीनं ह्या ज्या घटना आहेत त्या घटना वेगळ्याच गोष्टीकडे इशारा करणाऱ्या होत्या आणि त्याच्यामुळे पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली होती आणि पोलिसांनी अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली. सापडलेल्या चिठ्ठ्या आणि जी व्यक्ती गेली किंवा जी व्यक्ती दवाखान्यात आहे त्या व्यक्तीचं हस्ताक्षर याची तपासणी पोलिसांनी केली होती आणि लक्षात आलं की यांचं हस्ताक्षर एकमेकांशी जुळत नाही. आता जुळत नाही म्हटल्यानंतर मग पोलिसांनी म्हणजे आता पोलीस ठाणे चाकूर या ठिकाणच्या प्रकरणामध्ये हॉस्पिटलमधील CCTV पडताळणी पोलिसांनी केली होती आणि त्यावेळेस मग चिठ्ठी लिहिणारे काही संशयित निष्पन्न झाले होते समोर, म्हणजे पोलिसांच्या असं लक्षात आलं की या व्यक्ती याच्यामध्ये संशयित वाटतायत आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या संशयित व्यक्तींचं हस्ताक्षर त्यांचे नमुने घेतले, त्यानंतर जी मिळालेली चिठ्ठी आहे त्यांचे नमुने घेतले आणि ज्या व्यक्ती या म्हणजे दवाखान्यामध्ये होत्या किंवा ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांचं हस्ताक्षर आणि ह्या सगळे जे हस्ताक्षर आहेत ते घेऊन त्यानंतर हे नमुने पोलिसांनी पोलीस अधीक्षक लातूर यांच्या माध्यमातून मुख्य शासकीय दस्तऐवज परीक्षक गुन्हे परीक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे तपासणीला पाठवले होते. तपासणीला पाठवल्यानंतर त्या परीक्षणाचा अहवाल आला होता आणि या तीनही प्रकरणामध्ये त्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या म्हणजे त्यांच्या चिठ्ठ्यांवर तर हस्ताक्षर आणि ज्या पीडित व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचं हस्ताक्षर जुळत नव्हतं.
आणि मग ज्यावेळेस पोलिसांनी अधिक तपास केला त्यावेळेस बळीराम श्रीपती मुळे या प्रकरणातील कथित चिठ्ठी जी आहे ती चुलत भाऊ संभाजी उर्फ धनाजी भिवाजी मुळे यानं लिहिल्याचं समोर आलेलं होतं. शिवाजी वाल्मिक मेळे या प्रकरणातील चिठ्ठी जी आहे ती वामन रामराव पिटले यानं लिहिल्याचं समोर आलेलं होतं. आणि अनिल बळीराम राठोड या प्रकरणातील चिठ्ठी ही शिवाजी जाधव, नरेंद्र जक्कलवार, तानाजी जाधव यांनी लिहिल्याचं किंवा हे त्या चिठ्ठीशी संबंधित आहेत असं निष्पन्न झालेलं होतं. आता या संशयितांची पोलिसांना आणि शासनाला चुकीची माहिती देणं, त्यानंतर आरक्षणाच्या नावावरती शासनावरती दबाव आणणं, शासनाकडून आर्थिक मोबदला मिळवून फसवणूक करण्याचा उद्देश, त्यासाठी खोटी व बनावट चिठ्ठी तयार करणं आणि ती मृत व्यक्तीनं लिहिली असं भासवणं, म्हणजे अशा पद्धतीनं बनावट दस्तऐवज तयार करून तो खोटा खरा आहे हे दर्शवून पोलिसांना खोटी माहिती दिली होती. त्या अनुषंगानं भारतीय न्याय संहिता 2023 या प्रकरणी 5 जणांच्या विरोधामध्ये त्या त्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशा पद्धतीची माहिती पोलीस अधीक्षक तांबे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तर अशा या घटना उघड झाल्या होत्या. आता काही दिवसापूर्वी मी एक घटना सांगितली होती, त्याच्यामध्ये एक हत्या झाली होती आणि ती हत्या झाल्यानंतर एकतर ती हत्या बुजवण्यासाठी आणि त्याच्यातनं लाभ मिळवण्यासाठी त्याला आरक्षणाचं नाव जोडलं गेलं होतं. तर या घटना ज्या आहेत त्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि इथून मागं ज्या घटना घडल्या त्या आणि आता ज्या घटना घडत आहेत तर त्या प्रत्येक घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. म्हणजे एखाद्या आंदोलनाचा फायदा आणि गैरफायदा घेऊन काही लोक हत्या करणं, त्या हत्येला आत्महत्येचं स्वरूप देणं, अशा पद्धतीच्या गोष्टी करू शकतात. आणि भविष्यामध्ये या घटना जर टाळायच्या असतील तर याच्या संबंधितांनी त्याचे प्रचंड काटेकोरपणे या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जाता जाता मांडायचा आहे, तो म्हणजे माणूस गेल्यानंतर किंवा तो मेल्यानंतर त्याला मदत करण्यापेक्षा तो जिवंत असताना त्याला शक्य तेवढी जर मदत केली तर कदाचित तो यातनं बाहेर पडू शकतो. आपल्याकडे बऱ्याच वेळा होतं शेतकऱ्यांची आत्महत्या वगैरे होते आणि त्यावेळेस मग तो शेतकरी गेल्यानंतर त्याच्यावर कर्ज झालं, कर्जाच्या डोंगराखाली तो होता, कर्जाच्या दबावाखाली होता, नंतर त्याला सगळे त्रास देत होते आणि त्यावेळेस तो अनेक लोकांकडे जातो, मला मदत करा किंवा मला या अडचणीतनं बाहेर काढा. तो असं म्हणत नाही की मी पैसे बुडवणार आहे, हे करणार आहे, पण आता त्याला तो बॅड पॅच आलेला आहे, त्याला अडचण आली, त्याला प्रॉब्लेम आले आणि त्यावेळेस मग तो अनेक नेत्यांकडे जातो, अनेक लोकांकडे जातो, त्यावेळेस हे कोणीही त्याला मदत करत नाहीत. आणि ज्यावेळेस तो आत्महत्या करतो त्यावेळेस मात्र मग हे पुढारीच त्याच्या घरी जातात मदत करण्यासाठी, सरकार त्याला मदत करतं. म्हणजे असं झालंय का की आता जर तुम्ही मेला तरच तुमच्या घरच्यांना पैसे दिले जातील, म्हणजे मरण्याची स्पर्धा लावून ती बक्षिसं दिली जातात का? मग ही मरण्याची स्पर्धा लावून बक्षिसं देण्यापेक्षा जगण्याचा संघर्ष करणाऱ्यांना जर मदतीचा हात दिला तर मला वाटतं की अशा पद्धतीच्या घटना टाळता येऊ शकतात. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.